नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये बॅचलर ऑफ फार्मसी अर्थात बी फार्म डिग्री जी आहे चार वर्षाची, त्याचा कॅप राऊंड तीन जो आहे, तिसरी प्रवेश फेरी आहे, त्याचा ऑप्शन फॉर्म जो भरायचा आहे त्याचा आज लास्ट डे आहे, अर्थात नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस. तुम्हाला सात डिसेंबरपासून ते नऊ डिसेंबरच्या दरम्यान कॅप राऊंड तीन तिसऱ्या प्रवेश फेरीसाठी ऑप्शन फॉर्म भरायचा होता आणि त्याचा आज लास्ट डे आहे. ठीक आहे. आणि या कॅप राऊंड तीनचा जो रिझल्ट आहे, कॅप राऊंड तीनमध्ये तुम्हाला कॉलेज मिळालेलं आहे की नाही हे कधी समजणार आहे, तर बारा डिसेंबर दोन हजार चोवीस बारा तारखेला तुम्हाला कॅप राऊंड तीनचा निकाल येणार आहे. बारा तारखेला निकाल आल्यानंतर तेरा तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत, तेरा डिसेंबर ते सोळा डिसेंबरच्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी त्या संबंधित कॉलेजमध्ये जर तुम्हाला कॉलेज मिळालं असेल तर त्या कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशनची प्रोसेस तुम्हाला करायची आहे. लक्षात ठेवा, जर कॅप राऊंड दोनमध्ये तुम्ही बेटरमेंट केलेलं आहे आणि आता कॅप राऊंड तीनसाठी पुन्हा ऑप्शन फॉर्म भरताय तर एका गोष्टीची काळजी आहे की असे कॉलेज टाका की जिथं तुम्हाला ॲडमिशन हे घ्यायचंच आहे, कारण ज्यावेळेस पुढच्या कॅप राऊंडमध्ये तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये एखादं नवीन कॉलेज मिळतं त्यावेळेस अगोदरचं दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज आहे ते निघून जात असतं. या ठिकाणी काय होणार आहे, तुमची बेटरमेंट झाली तर जुनं कॉलेज निघून जाईल, बेटरमेंट झालीच नाही तर त्या ठिकाणी नो बेटरमेंट येईल आणि मागच्या कॅप राऊंडमध्ये जे कॉलेज मिळालेलं होतं ते तुमच्या हातामध्ये तसंच राहणार आहे. अर्थात आता तुम्ही जर कन्फ्यूज असाल तर एक गोष्ट करू शकता, एखादं टॉपचं कॉलेज आत्ता टाकू शकता आणि जुनं कॉलेज हे तुमच्या हातात राहील जर ते टॉपचं कॉलेज मिळालं नाही तर. त्यापेक्षा असंच करा की जिथं ॲडमिशन घ्यायचे अशाच कॉलेजची नावं टाका. बऱ्याचदा असा इश्यू येतो की काही रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीच्या जागा या दिसत नाहीत त्या ठिकाणी, तरी देखील तुम्ही नाव टाकून ठेवा त्या कॉलेजचं जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर. कारण या ठिकाणी काय होत असतं, कॅप राऊंड तीनच्या दरम्यान अनेकांची बेटरमेंट होते, मग ती जागा व्हॅकंट होते आणि सायमल्टेनियसली हे अलॉटमेंट, जागा देणं, निश्चित करणं ह्या गोष्टी सुरू असतात. त्यामुळे तुम्हाला जे कॉलेज हवं आहे तिथं कास्ट, कॅटेगरी या सर्व गोष्टींचा जास्त विचार न करता नाव टाकून ठेवा. नंबर लागला कोणाची बेटरमेंट झाल्यानंतर तर तुम्हाला तिथं प्रवेश मिळू शकतो. ठीक आहे. आणखीन काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या म्हणजे बऱ्याच जणांनी डिप्लोमा, डिग्री यामध्ये कन्फ्यूज असतात. अनेकांना सी ई टीला कमी स्कोअर असतो पण बारावीला ग्रुपला चांगले मार्क्स असल्यामुळं डिप्लोमाला टॉपचं कॉलेज मिळतं. डिप्लोमाला जर चांगलं गव्हर्नमेंट किंवा नामांकित कॉलेज मिळत असेल आणि डिग्रीला मात्र चांगलं कॉलेज मिळत नसेल तर डिप्लोमा करून पुन्हा तुम्ही डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला येऊ शकता. शिक्षणाच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करू नका. कॉलेजचा दर्जा, स्टँडर्ड हे चांगलंच असलं पाहिजे. कॉलेज निवडताना काय काळजी घ्यावी याबाबत ॲडमिशन प्रोसेसच्या द दरम्यान ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत ऑलरेडी या सगळ्या गोष्टींवरती व्हिडिओ बनवलेले आहेत. आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये ऑनलाईन फार्मसी ॲडमिशन प्रोसेस हा व्हिडिओ पहा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. बाकी तुमचे सर्व जे काही डाऊट आहेत ते खाली कमेंट करा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची उत्तरं दिली जातील. धन्यवाद, thank you.